नेहमीच समाजकार्यात अग्रसर असलेले माऊली प्रतिष्ठान विविध उपक्रम राबवित असते. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून सामाजिक काम अंगीकारून येत्या पावसाळ्यात पावसापासून व रस्त्याने चालताना चिखल खड्ड्यापासून विद्यार्थ्यांचे हाल होऊ नये म्हणून विद्यार्थ्यांना बूट वाटप माऊली प्रतिष्ठान यांनी करावयाचे ठरवले. त्याप्रमाणे माऊली प्रतिष्ठानने SG विद्यालयामधील गरजू विद्यार्थ्यांना तब्बल 200 बूट दिले आहेत. कोणतेही बडेजाव न करता अगदी साधेपणाने विद्यार्थ्यांची गरज ओळखून विद्यार्थ्यांना त्यांच्याच वर्गात जाऊन या बुटाचे वाटप माऊली प्रतिष्ठानचे सदस्यांनी केले आहे. आजही बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पायी चालताना साधी चप्पलही नसते. अनवाणीच काही विद्यार्थी शाळेत शिकण्यासाठी येतात. अशा विद्यार्थ्यांची अडचण समजून त्या विद्यार्थ्यांची परिस्थिती जाणून माऊली प्रतिष्ठानने या विद्यार्थ्यांना बूट वाटप केल्याचे प्रतिष्ठानचे सदस्यांनी सांगितले आहे. यावेळी SG विद्यालय म्हणजेच श्रीमान गोकुळचंद विद्यालय येथील शिक्षकांनी माऊली प्रतिष्ठानचे आभार व्यक्त केले आहेत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.